आज आपण कांद्याच्या शेतीमध्ये आहोत. आगळं वेगळं कांद्याचं जे स्वरूप आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत. आमचे मोठे बंधू श्रीकुमार मोतीराम खिल्लारे, सेवानिवृत्त ग्रामविकास अधिकारी, सेवानिवृत्तीनंतर काय करता येईल याची चाचपणी चालू आहे. या ठिकाणी शेतामध्ये जवळपास 1 एकरमध्ये हा बेडवर कांदा लावलेला आहे आणि या बेडवर लावलेला जो कांदा आहे त्या कांद्याचं उत्पादन जास्त असते. येणाऱ्या काळामध्ये या कांद्याचं उत्पादन किती होईल हे आपल्याला निश्चितच कळेल. पण नाशिक या ठिकाणी जी शेती केली जाते कांद्याची, त्या कांद्याच्या शेतीच्या आधारावर या ठिकाणी एक नवीन प्रयोग मोठ्या भाऊनी सुरू केलेला आहे. या प्रयोगाचं आम्हाला सुरुवातीला थोडंसं कुतूहल होतं आणि थोडं हसायलासुद्धा येत होतं, कारण की काही प्रयोग जे आहेत ते अगोदर फसलेले आहेत. पण जोपर्यंत तुम्ही प्रयोग करणार नाही तोपर्यंत फसणार आहे किंवा तो सक्सेस होणार आहे हे आपल्याला कळणार नाही. त्यामुळं आज रोजीला आपण पाहू शकतो 1 एकरमध्ये ही जवळपास परभणीपासून 60 ते 65 किलोमीटर अंतरावर हा शेतीचा नवीन प्रयोग आहे. परभणीच्या बाजूला सुद्धा भाऊची शेती आहे, त्या शेतीमध्ये सुद्धा असं आगळं वेगळं काहीतरी करण्याचा त्यांचा मानस आहे. आणि यापासून आपण बघू की आपल्याला किती उत्पादन मिळेल आणि त्यापासून आपल्याला मिळणारा जो निधी आहे किंवा मिळणारा पैसा आहे किंवा या माध्यमातून आपल्याला असं सांगता येईल की बेडवरचं जे उत्पादन आहे ते किती आपल्याला घेता येईल हे आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चित पाहू. कारण की जवळपास एकरी 300 ते 400 क्विंटल बेडवरचा कांदा येतो. कारण की नाशिक या ठिकाणी जे बेडवरचे कांदे असतात त्यांचं उत्पादन खूप छान आहे. या ठिकाणी सुद्धा जो केलेला खर्च आहे तो निश्चितच जास्त आहे. लावण्यापेक्षा किंवा शिकण्यापेक्षा या कांद्याला थोडंसं जास्त खर्च आला आहे. तो खर्च निघल किंवा नाही याची आपण येणाऱ्या काळामध्ये बघू. पण हा केलेला प्रयोग आपण सुद्धा बघावा आणि या प्रयोगापासून आपल्याला एक नवीन काहीतरी प्रयोग करता येईल का हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्यामुळेच हा व्हिडिओ करण्यात येत आहे.